ते जर पाण्यात बुडणार असतील तर हा विषय थोडा नंतर घेऊ असं त्यांनी सांगितलं आणि मग ते पूर्ण मुंबईत फिरत होते. अर्जुनराव खोतकरांनी पाठपुरावा केला आणि सांगितलं की आता 5 वेळेस शेतकरी आलेत, किमान बैठक राहू द्या, नसतील अधिकारी तरी चालतील, पण तुम्ही त्यांचं एकदा म्हणणं ऐकून घ्या की लोकप्रतिनिधी कसा असावा. म्हणलं ठीक आहे, लाव रे कलेक्टरला. इतका मोठा माणूस, काय लवाजमा नाही, काय नाही, काय नाही, सगळ्यांना समजून घेत होते. दिलदार मनाचा मोठा माणूस, माणसातला देव, हे जे म्हटलं जातं हे कशामुळं की जनतेला जे अपेक्षित असतं, जनतेला सोबत घेऊन सर्वांचे सुख दुःख, किती मोठा माणूस असला, किती व्याप असला तरी त्यांचे प्रत्येकाचे समजून घेणं, याच्यामुळं आम्ही त्यांना तसं म्हटलं. म्हणजे तुमच्या अडचणी असू द्या, तुम्ही प्रस्ताव पाठवा ना, पैसे द्यायला आम्ही तयार आहेत ना, तुम्हाला काय अडचण आहे. सांगितलं अधिकाऱ्यांना की एकाला 10 रुपये आणि एकाला 1 रुपये कसं देणार आहेत तुम्ही. मग सांगितलं की बा तुम्ही कडवंचीला आले होते, तुम्ही 4000 मागितले, 12,000 दिले, मग ह्यावेळेस आमच्यावर 300-400 रुपये कसे देता. किंवा मागच्या अधिकाऱ्यांनी जाता जाता मागच्या तारखेत एकतर्फी अवॉर्ड केले, सुनावण्या न घेता केले, नोटिसा न देत, उशिरा का होईना आमच्या मागण्या तिथपर्यंत पोहोचल्या आणि न्यायाच्या दृष्टीनं सुरुवात झालेली आणि चांगली सुरुवात आहे.
नमस्कार मित्रांनो, आज जालना नांदेड समृद्धी बाधित शेतकऱ्यांचं जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाचा आज 111 दिवस कंप्लीट झालेले आहे. काल मुंबईमध्ये एक बैठक पार पडली उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यासोबत. त्याच्यामध्ये बऱ्याच सकारात्मक गोष्टी घडलेल्या आहे जे आपण म्हणत होतो और आजपर्यंत पाहिलं आहे, शिंदे साहेबांना ऐकलं आहे शिंदे साहेबांबद्दल की एक दिलदार मनाचा मोठा माणूस, जे माणसातला देव म्हणून त्यांना उपमा मिळालेली आहे, ते काल खरंच ते या शेतकऱ्यांना दिसून आलं. आपण जाणून घेऊया. काल आपण जे शिंदे साहेबांसोबत बैठक पार पडली त्याच्यात नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि खरंच ते दिलदार मनाचे जे मोठे माणूस म्हणले जाते कशामुळं?
काय झालं, कालही बैठक रद्द झाली होती, कारण की इतका पाऊस होता आणि काय होतं, ज्या ज्या लोकप्रतिनिधीला त्यांच्या मतदारसंघात म्हणा किंवा त्यांच्या ज्या हे असतात जवळचे लोक, गोरगरीब, ते जर पाण्यात बुडणार असतील तर हा विषय थोडा नंतर घेऊ असं त्यांनी सांगितलं आणि मग ते पूर्ण मुंबईत फिरत होते स्वतः, नदीकाठी गेले, वॉर रूममध्ये गेले, मग त्यामुळे शक्यता नव्हती. परंतु अर्जुनराव खोतकरांनी पाठपुरावा केला आणि सांगितलं की आता 5 वेळेस शेतकरी आलेत, किमान बैठक राहू द्या, नसतील अधिकारी तरी चालतील, पण तुम्ही त्यांचं एकदा म्हणणं ऐकून घ्या. परंतु ज्यावेळेस ते आले आणि त्यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला समजून घेतलं, ऐकून घेतलं, तातडीनं, आणि पहिल्यांदा पाहिलं मग की लोकप्रतिनिधी कसा असावा, की हा काय झालं, काय पाहिजे तुम्हाला, ठीक आहे, मूल्यांकन मग नगरपालिका क्षेत्र येतं, महानगरपालिका क्षेत्रात येतं, मग तुमचं किती किती मूल्यांकन आहे? म्हणलं 2.5 कोटी. म्हणलं ठीक आहे, लाव रे कलेक्टरला फोन. म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी केलं आणि इतका मोठा माणूस काय लवाजमा नाही, काय नाही, काय नाही, सगळ्यांना समजून घेत होते. आम्ही ज्या पद्धतीने इथं वार्तालाप करतो एक दुसऱ्याला त्या पद्धतीनं बोललो, पण त्यांनी काहीच नाही, ते समजून घेतलं. आणि मग तातडीनं ज्या काही सूचना दिल्या, जे आम्हाला गेल्या 6 महिन्यापासून अपेक्षित आहे, तर ते जे केलं तर त्याच्यावरून ते हे म्हटलं आम्ही की दिलदार मनाचा मोठा माणूस, माणसातला देव, हे जे म्हटलं जातं हे कशामुळं की जनतेला जे अपेक्षित असतं, जनतेला सोबत घेऊन सर्वांचे सुख दुःख, किती मोठा माणूस असला, किती व्याप असला तरी त्यांचे प्रत्येकाचे समजून घेणं, याच्यामुळं आम्ही त्यांना तसं म्हटलं.
जसं ते आले होते असं माहिती आहे की पडली होती आम्हाला की ते 5 मिनिटासाठी आले होते, पण जवळपास 45 मिनिटं त्यांनी तुम्हाला वेळ दिला. या 45 मिनिटामध्ये तुम्ही कोणकोणत्या प्रमुख मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या?
हे 45 मिनिटं म्हणजे त्यांनी ते त्यांचा छत्रपती संभाजीनगरचा दौरा होता, त्यांना 3:45 वाजता निघायचं होतं विमानानं छत्रपती संभाजीनगरच्या समांतर जलवाहिनीच्या उद्घाटनासाठी. पण तो त्यांनी एकदा पाहिलं, इथला माहोल पाहिला आणि ज्या मागण्या पाहिल्या त्यांनी ते रद्द करून टाकला. आणि रद्द केल्यानंतर एक एक मागणी सुरुवातीला आम्ही भाऊंनी सगळं प्रस्तावित केलं, त्यानंतर म्हणे नेमकं मला सांगा काय, मी उठून सांगितलं की आमचा मेन मूल्यांकनाचा प्रश्न आहे. आमच्या आता शहरालगतच्या झालर क्षेत्र, मग झालर क्षेत्र म्हणजे काय, महानगरपालिकेत ठीक आहे म्हणे, म्हणलं NH चे रेट धरले पाहिजे, 2 ते 2.5 कोटीची तर रेट आहे, तुम्ही 50 आणि 60 लाख रुपये कसे काय देता? मग म्हणे ठीक आहे. मग त्यांनी का जिल्हाधिकाऱ्यांशी बोलले, तिथं MSSRDCचे जंदाल साहेब म्हणून होते, त्यांना बोलले की म्हणे केलं पाहिजे. मग इथून जिल्हाधिकाऱ्यांनी काही सांगितलं असेल की बाई त्यांच्या अडचणी, म्हणे तुमच्या अडचणी असू द्या, तुम्ही प्रस्ताव पाठवा ना, पैसे द्यायला आम्ही तयार आहेत ना, तुम्हाला काय अडचण आहे. मग हे सांगितलं. नंतर आम्ही सांगितलं की बा येलोचा देवमूर्तीत गट नंबर 64 मध्ये चौकून एकच म्हणजे असं कसं करता येईल. मग त्यांनी परत सांगितलं अधिकाऱ्यांना की एकाला 10 रुपये आणि एकाला 1 रुपये कसं देणार आहेत तुम्ही. मग सांगितलं की बा 4-5च गट आमचे देवमूर्तीचे, दोन भावांचा हे संयुक्त जमीन आहे, अर्धी येलो अर्धी ग्रीन, कसं काय चालतं. म्हणजे ठीक आहे, हे बी चूक आहे, म्हणलं तेही असू द्या. म्हणलं आम्हाला समजा तुम्हाला फरकच करायचा ग्रीन आणि येलोचा, तर आमच्या ग्रीनमध्ये आणि येलोमध्ये पिकात काही फरक नाही पडत ना साहेब. मग त्यांनी ते मान्य केलं. त्यांच्या तोंडावर स्मित असे झालं की त्यांच्या लक्षात आलं की आम्हाला काय म्हणायचं, तर आमची शेती म्हणून तुम्ही घेताय, मग आम्हाला शेती म्हणून सगळ्याला सारखा मावे जातं. तर मग त्यांनी ते मान्य केलं. फळझाडांच्या संदर्भात सांगितलं आम्ही, फळझाडांचंही त्यांनी मी सांगितलं होतं की तुम्ही कडवंचीला आले होते, तुम्ही 4000 मागितले, 12,000 दिले, मग ह्यावेळेस आमच्यावर 300-400 रुपये कसे देता, तेही त्यांनी मान्य केलं. राहिलं ग्रामीण भागाचा विषय सांगितला आम्ही, हे तर झालं महानगरपालिका, सिंधी काळेगावपासून तर तिकडे ग्रामीण टोटल आमच्या जालना तालुक्यात म्हटलं की 25 लाखाच्या जमीन कुठंच नाही, रामनगरला 50 लाखाच्या जमीन कुठं नाही, तुम्ही 10 आणि 12 लाख कशी देता? हे सगळ्या गोष्टी त्यांनी त्या मान्य केल्या आणि त्यांनी हे सगळं समजून घेतलं. मग मी अवॉर्डचं सुद्धा सांगितलं त्यांना किंवा मागच्या अधिकाऱ्यांनी जाता जाता मागच्या तारखेत एकतर्फी अवॉर्ड केले, सुनावण्या न घेता केले, नोटिसा न देता केले, ते अन्यायकारक आहे. आम्ही पुरावे देऊनही त्यांनी अवॉर्ड केलेले करून टाकले. मग हे त्यांचं म्हणणं आहे की बा अवॉर्ड आम्हाला बदलता येत नाही. म्हणलं शासनाला बदलता येते, मग तुम्ही हे बदलण्याची भूमिका केली पाहिजे. मग त्यांनी हे सगळे प्रश्न समजून घेतले आणि मेन मूल्यांकनाचा आमचा प्रश्न होता ते मार्गी लागल असं त्यांच्या बोलण्यातून वाटलं.
फडणवीस साहेबापर्यंत म्हणा की जी ॲक्च्युअल परिस्थिती ती सांगण्यातच आली नाही.
आणि काय झालं माहिती आहे का, खोतकर साहेब वारंवार प्रयत्न करत होते, पण मेन याच्यात प्रॉब्लेम काय झाला की शासकीय जी यंत्रणा आहे, प्रशासकीय यंत्रणा, यांनी जे काय पाठवायला पाहिजे, मी वारंवार जिल्हाधिकारी आले, SDM आले, त्यांना सांगत होतो किंवा तुम्ही हे पाठवा, जरी तुमच्या कायद्याच्या चौकटीत बसत नाही पण तुम्ही प्रशासनालाही सांगा किंवा हे अन्यायकारक आहे, इथं एवढा भाव आहेच, यांना द्यावंच लागेल, नाहीतर हे सोयीचं होणार नाही, पाठवलंच नाही. मग त्यांच्यामुळे फडणवीस अजून मी मागे सांगितलं होतं की कुठलाही राजकारणी, कुठलाही सत्ताधारी जो प्रमुख म्हणून भूमिका बजावत असतो, मग ते फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील, हे कधीही असे सामान्य शेतकऱ्यावर अन्याय करणार नाही आम्हाला माहिती आहे. मग त्याच्यामुळे आता जे वाटायला लागलं, कारण की बावनकुळे साहेब आले ते मध्ये, मेघनाताई आल्या, जे जे कोणी इथे येऊन गेले ते पॉझिटिव्ह झाले. त्यांनी बघितलं की हे आज बावनकुळे साहेबांनी हे घेतली, आज तिथं खोतकर साहेब त्या ह्याच्यात होते त्यांच्याबरोबर VC मध्ये, इथंही कुचे साहेब, गोरंट्याल साहेब, भास्कर आबा हे सगळे होते. मग आज आता काय झालं माहिती आहे का, शासनाला हे कळून चुकलं, शासनापर्यंत पोहोचलंय, उशिरा का होईना आमच्या मागण्या तिथपर्यंत पोहोचल्या आणि न्यायाच्या दृष्टीनं सुरुवात झालेली आणि चांगली सुरुवात आहे. मला वाटतं येणाऱ्या 8-15 दिवसात हा प्रश्न मार्गी लागल असं म्हणजे आम्ही अपेक्षा बाळगायला काही हरकत नाही.
जसं सुरुवातीपासून अर्जुनराव खोतकर याच्यामध्ये भरपूर काही शर्तीचे प्रयत्न करताना दिसतात, तर आता ते प्रयत्न नक्कीच फळाला येईल असं वाटतंय का?
नाही, वाटतं ना, नक्कीच त्यांचे प्रयत्न आहेत. त्यांनी काय केलं माहिती आहे का, ठीक आहे बाकीच्यांकडून झालं असेल काही, नाही येणं झालं काय, जाऊ द्या आता ते त्या खोलात आम्ही जाणार नाही. खोतकर साहेबांनी पाठपुरावा केला, त्यांनी काय म्हणजे कुठल्या पक्षाचे कुठल्या राजकारणाचे काय केलं नाही. आणि नंतरच्या काळात आता हिकमत दादा असतील, बाकीचे लोक आज गोरंट्याल आहेत, भास्कर आबा आहे, नारायण कुचे यांनी ती भूमिका घेतली. उशिरा का होईना सगळ्यांना कळून चुकलंय की शेतकऱ्यांचा फार मोठा प्रश्न आहे, जाऊ द्या आम्हाला त्या खोलात जायचं नाही, सगळ्यांच्या प्रयत्नानं यश येईल आणि सगळ्यांचं भलं होईल अशी आशा बाळगायला काही हरकत नाही.
एकूणच जर आपण बघितलं, काल जी बैठक पार पडली ज्या त्याच्यामध्ये जसं राठी साहेबांनी सांगितलं की शिंदे साहेबांची जी भूमिका होती, त्यांची जी बॉडी लँग्वेज होती, त्यांची जे इंटरॅक्ट करायची पद्धत होती, रिप्लाय ज्या पद्धतीने ते देत होते, म्हणजे ते खरंच दिलदार मनाचा माणूस आणि ते जे मदतीचा हात एकनाथ जे आपण म्हणतो त्यांना, की जे अनाथांचा नाथ असं देखील त्यांना म्हटलं जातं, ते ते कशामुळे म्हटलं जातं? त्यांनी काल जे ॲक्शन्स घेतले, त्वरित जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून जाब विचारला आणि जे शेतकऱ्यांच्या समस्या असतील, शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही याची देखील दक्षता प्रशासनाने घ्यावी आणि त्वरित याच्यावर मार्ग काढावा असे काल निर्देश देण्यात आलेले आहे. आणि नक्कीच आता अर्जुनराव खोतकर यांनी जे प्रयत्न सुरुवातीपासून या जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित शेतकऱ्यांसाठी लावून धरले होते, ते येणाऱ्या आठवड्याभरात किंवा 2 आठवड्यात मार्गी लागेल, शेतकऱ्यांना न्याय मिळेल, हीच आता आशा पल्लवित झालेली आहे. मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.